तराडमध्ये दोन गटात तुफान राडा, दोन गटातील हाणामारीमध्ये 3 जण जखमी, गाड्यांचंही झालं मोठं नुकसान. कल्याणच्या वडवलीमध्ये खंडणीसाठी दादागिरी केल्याचा प्रकार समोर, शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकी, शिंदेच्या माजी नगरसेवकाच्या मुलाविरोधात गुन्हा. मुंबईत उद्या तिन्ही रेल्वे मार्गांवर मेगा ब्लॉक. मध्य रेल्वेवर सीएसएमटी ते विद्याविहार, हार्बर मार्गावर वाशी ते पनवेल, तर पश्चिम रेल्वेवर बोरिवली ते गोरेगाव असा मेगा ब्लॉक. बिहार तो झाकी है, मुंबई अभी बाकी है, विजयानंतर महाराष्ट्र भाजपचा नारा. बिहार निवडणूक हा ट्रेलर, खरा पिक्चर मुंबई महापालिकेत दिसणार, अमित साटमांचं वक्तव्य. अजित पवारांना अंधारात ठेवून बिहार विधानसभा लढण्याचा निर्णय घेतला. अजित पवारांच्या निर्णयाशिवाय बिहार विधानसभेत 16 उमेदवार रिंगणात सांगूनही उमेदवार उभे राहिल्यानं अजित पवारांनी व्यक्त केली नाराजी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महायुती 50% ठिकाणी युती करेल तर 50% या ठिकाणी स्वतंत्र लढणार असल्याची माहिती. कुठे युती होणार कुठे नाही याकडे लक्ष. मुंबईच्या दादर परिसरामध्ये बॅनर लावत भाजपने ठाकरेंना डिवचलं. परिवाराचा नाही तर मुंबईचा सेवक तोच नगरसेवक असा बॅनरवर आशय. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी शिंदेच्या शिवसेनेचा 50% जागांवर दावा. भाजपकडे 50% जागांसाठी आग्रह धरण्याची शिंदेच्या शिवसेनेची तयारी. नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीसाठी उमेदवारांना ऑफलाईन सुद्धा अर्ज भरण्याची सवलत. शनिवारी आणि रविवारीही भरता येणार उमेदवारी अर्ज. सदस्यपद आणि थेट अध्यक्षपदासाठी अर्ज भरता येणार. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी विजय वडेट्टीवारांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची केली मागणी. चौकशी समिती रद्द करण्याचीही मागणी.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.